हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज इथे मी कुरकुरीत खुसखुशीत पालकची भजी दाखवणार आहे. मस्त थंडी आणि कुरकुरीत पालकची भजी आणि सोबतीला चहा, आहा मस्त. ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया कुरकुरीत पालकची भजी. इथे मी एक जुडी पालक घेतला, स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे आणि एका पानाचे 2 भाग करून घेतले आहेत. चिरून न घेता असे अर्धे भाग करून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 वाटी बेसन घालून घेऊ. तुम्ही इथे जास्तही वापरू शकता, पण मग पालकची टेस्ट कमी होऊन जाईल. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ. अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालू. चवीनुसार मीठ. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करू. आता इथे लक्ष द्या, यामध्ये आधीच पाणी घालायचे नाही, असे कोरडे थोडे मिक्स करून घ्यायचे आहे. असे केल्यास पालकला बेसन व्यवस्थित लागले जाते. आता थोडे थोडे पाणी घालत असे घटसर असे बनवायचे आहे. आपण हे बॅटर अजिबात पातळ नाही केले, घट्ट असे ठेवले आहे. पातळ झाले तर भजी व्यवस्थित होणार नाही. कांदा भजीला जसे पीठ भिजवतो तसे हवे. आता भजी तेलामध्ये सोडूया. मीडियम गॅसवर भजी तळून घेऊ. असे पसरट भजी टाकायचे, गोल न टाकता खेकडा भजी जशी बनवतो तसे बनवायचे आहेत. तुम्हाला माझ्या आवाजामध्ये फरक जाणवत असेल, सर्दी झाल्यामुळे आवाज थोडा बदलला आहे, त्यामुळे रेसिपी टाकायलाही थोडा वेळ झाला आहे. तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त रेसिपी पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर मग आता मस्त आपली अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. खुसखुशीत पालक भजी झाली आहे तयार आणि मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.